नमस्कार, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि खुशखबर बातमी, कारण तुरीला मिळणार पुन्हा विक्रमी भाव. पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून. सध्या भारतासाठी डोकेदुखी ठरणारा मोझांबिक यंदा मात्र आपल्या तुरीसाठी उत्पन्नासाठी फायदेशीर ठरलेला आहे, कारण मोझांबिकमधील दोन कंपन्यांमध्ये भारताला तूर निर्यात करण्याच्या कारणावरून सध्या भांडण झाले असल्यामुळे ते कोर्टात गेल्यानं तूर आयात पुन्हा एकदा रखडली आहे. या भांडणामुळे तुरीच्या भावाला मात्र चांगलीच फोडणी मिळालेली आहे, कारण मागच्या महिन्यात तुरीचे भाव कमी झाले होते. ऐन आपली तूर बाजारात आली की तुरीचे भाव कमी कमी होत असतात, पण यंदा या भांडणाच्या कारणामुळे तुरीचा भाव वाढलेला आहे. मोझांबिकमधील दोन कंपन्यांच्या भांडणामुळे तुरीचे भाव वाढले असून या भांडणामुळे आयात ही कमी झालेली असल्यामुळे उत्पादन सुद्धा कमी झाले, चांगल्या भावाच्या अपेक्षेने शेतकरी सुद्धा थांबलेले आहेत. यामुळेच तुरीच्या भावात चांगली वाढ झाली असून सध्या तूर दहा हजारावर गेलेली आहे. यंदा तुरीच्या बाजाराला चांगला आधार मिळेल, त्यामुळे शेतकरी यंदा तुरीसाठी पुढील महिन्यांमध्ये तुरीचा बाजारभाव अकरा हजाराच्या वर जाईल असाही अंदाज बाजारातील अभ्यासकांनी केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.